बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या वतीने दिवाळीनिमित्त पारधी समाजातील बांधवांना दिवाळीचा फराळ वाटप. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या वतीने बार्शी शहर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या शुभ हस्ते तर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बार्शी शहर व तालुक्यातील पारधी समाजातील बांधवांना फराळीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी पारधी समाजातील युवक, युवती, महिला व लहान बालके मोठ्या संख्येने उपस्थित होते. बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या वतीने दिवाळीचा फराळ वाटप केल्यामुळे पारधी समाजातील सर्वांच्या चेहऱ्यावरती मोठे आनंद दिसून येत होते. पारधी समाजाला समाजातील मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी, गुन्हेगारीपासून दूर करण्यासाठी, शिक्षणामध्ये आवड निर्माण व्हावी व सामाजिक एकोपा राहावा या दृष्टिकोनातून बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या वतीने फराळाचे आयोजन करण्यात आले असल्याचे यावेळी बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी सांगितले. तसेच बार्शी शहरातील सगळं सर्व नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.